महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या बहिणीचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी एक खूप आनंदाची बातमी आली आहे. ऑक्टोबरचे व नोव्हेंबरचे जे पैसे दहा तारखेपासून येणार होते ते आजपासून यायला सुरुवात झाली आहे. हो, जसं तुम्ही ऐकलं, दिवाळीचा बोनस मिळण्यास सुरुवात झाली आहे. जर पैसे आले नसतील तर घाबरून जाऊ नका. काय करायचे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. त्याचबरोबर हे पैसे सहा ते सात दिवस वाटप केले जाणार आहेत, पण हे पैसे टप्प्याटप्प्याने येणार आहेत. त्यामुळे पहिल्याच दिवशी पैसे आले नाहीत म्हणून घाबरून जाऊ नका. हे पैसे दहा ते अकरा ऑक्टोबरच्या आत वाटप केले जातील असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी घोषणा केली आहे. तर चला पाहूया आजपासून कसे पैसे येत आहेत व त्याचा पुरावा. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींना पण लेटेस्ट अपडेट मिळेल. तिसऱ्या हप्त्याच्या पाठोपाठ लाडकी बहीण योजनेचा चौथा व पाचवा हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. MARATHI INFO channel तुम्हाला पुराव्यासहित चौथा व पाचवा हप्ता म्हणजे एकूण तीन हजार रुपये जमा झालेला मेसेजचा पुरावा देईल. पण त्याचपूर्वी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. पण पुरावा दाखवण्यापूर्वी ज्या महिलांना पैसे आले असतील त्यांनी यस अशी कमेंट करा व ज्यांना पैसे आले नसतील त्यांनी नो अशी कमेंट करा. बघा, पुन्हा सांगतो, ज्या महिलांना पैसे आले असतील त्यांनी यस अशी कमेंट करा व ज्यांना आले नसतील त्यांनी नो अशी कमेंट करा. तुम्हाला मेसेज दाखवतो जेणेकरून तुमची खात्री पटेल. तर हा बघा मेसेज. मेसेज आज सकाळी आठ वाजून एकोणतीस मिनिटांनी आला आहे. आपण खाली वाचूही शकता. इथे लिहिले आहे three thousand rupees credit to Airtel Payments Bank account against मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. तुम्हाला पुन्हा एकदा वाचून दाखवतो, rupees three thousand credit to Airtel Payments Bank account against मुख्यमंत्री लाडकी बहीण. सोप्या भाषेत ते म्हणत आहेत तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये पोहोचले. पुन्हा सांगतोय, ते म्हणतायत तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये पोहोचले. महत्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. पैसे आले नसतील तर तुमचा बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह आहे का नाही हे चेक करा. म्हणजेच सोप्या शब्दामध्ये तुमचे बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे बघा. जर तुमचे बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असेल तर स्टेटस ऍक्टिव्ह अशी कमेंट करा व नसेल तर स्टेटस इनॲक्टिव्ह अशी कमेंट करा. पुन्हा सांगतो, बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असेल तर स्टेटस ऍक्टिव्ह अशी कमेंट करा, नसेल तर स्टेटस इनॲक्टिव्ह अशी कमेंट करा. पुन्हा सांगतो, ज्या महिलांचे आधार लिंक नसेल त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. नसेल तर बँकमध्ये जाऊन आधार लिंकिंग फॉर्म भरायचा आहे. बँकवाले तुम्हाला आधार लिंक फॉर्म देतील, फक्त तो भरून त्यांना रिटर्न करायचा आहे.
आधार लिंकिंग फॉर्म भरल्यानंतर दोन ते तीन दिवसांमध्ये तुमचं आधार लिंक होऊन जाईल. ज्या महिलांचे आतापर्यंत एकही रुपया जमा झाले नसतील त्यांनी समजून घ्यायचे त्यांचे आधार लिंक झाले नाही. जर झाले असेल तर मग ती एकूण अमाऊंट तुमच्या अकाउंटमध्ये दहा तारखेपर्यंत येईल. याच सोबत तुम्हाला तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला आहे की नाही हे पण पाहायचे आहे. इथेही खूप लोकांना प्रॉब्लेम आला आहे. जर दोन्ही ओके असेल तर तुम्हाला दहा तारखेपर्यंत पैसे मिळतील. पहिल्यांदा तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे की नाही हे पहा, असेल तर आधार लिंक आहे की नाही पहा. दोन्ही गोष्टी नसतील तर पहिल्यांदा करून घ्या, त्यानंतर तुम्हाला नक्की पैसे मिळतील. पहिल्यांदा तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे की नाही पहा, असेल तर आधार लिंक आहे का नाही चेक करा. दोन्ही असेल तर दहा तारखेपर्यंत वेट करा, तुम्हाला पैसे मिळून जातील. याच्याबद्दल तुमच्याकडे अजून एक पर्याय आहे, तुम्ही पोस्ट बँकेचे अकाउंट काढू शकता, त्याचे आधार लिंक चोवीस तासामध्ये होते. होय, पोस्ट बँकेचे अकाउंट काढल्यानंतर चोवीस तासामध्ये आधार लिंक होते. आपण हाही पर्याय वापरू शकता. ही प्रोसेस झाल्यानंतर पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. पहिल्यांदा मी म्हणल्याप्रमाणे प्रत्येकाला पैसे हे मिळणारच आहेत, पण कोणाला लवकर तर कोणाला पैसे मिळण्यासाठी लेट होत आहे. पण काळजी करू नका, marathi info YouTube channel तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणजेच नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आजसाठी इतकेच, धन्यवाद.